नमस्कार मंडळी, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक स्वीट डिश पाहणार आहोत, ती सुद्धा कोहळ्याची. आपण आज कोहळ्यापासून पेठा बनवतोय. हे आमच्या घरच्याच गार्डन मध्ये आलेला कोहळा आहे. वेलीला भरपूर कोहळे आलेत, तर आपण आज या कोहळ्याचा पेठा बनवतोय. सर्वप्रथम काय करायचंय, कोहळ्याला आपण कापून घ्यायचंय. असं गोल चकत्या करून घेऊयात, म्हणजे त्याचे तुकडे पाडायला आपल्याला इझी जातील आणि त्याची सालही काढायला इझी जाईल. या कोहळ्याचे आपण आधी अशा गोल गोल चकत्या करून घेऊयात, म्हणजे त्याचे तुकडे करायला आपल्याला सोपं जाईल. हा छान पिकलेला असा कोहळा आहे, बघू शकता बिया अशा त्याच्या येलो झाल्या आहेत, म्हणजे हा पिकलेला कोहळा आहे. छान अगदी कोवळा आहे. अगदी पातळ स्लाइस नाही करायचे आहेत आपल्याला, लक्षात घ्या, पातळ स्लाइस नाही करायचे आहेत, जरा बऱ्यापैकी अशा मोठ्या स्लाइस ठेवायचे आहेत, कारण त्याचे तुकडे सुद्धा व्यवस्थित असे जाड आले पाहिजेत. इथे आपण कोहळ्याच्या अशा गोल गोल चकत्या करून घेतलेत, बघू शकता. आता काय करायचंय, चकत्या केल्यात ना, मधला हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि जी साल आहे हे कव्हर वरचं खूप कडक आहे, त्यामुळे ते पिलरने काढता नाही आलं, तर आपण सुरीच्या साहाय्याने ते बाहेर करणार आहोत, म्हणजेच काढून घेणार आहोत. हे बघा, सुरीने अगदी इझी पडतंय, पिलरच्या साहाय्याने जमत नव्हतं काढायला. हे बघा, खूप सुंदर असं साल निघतंय. अशा पद्धतीनेच मी सगळे कापांचे साल काढून घेते. आता आपण या चकतीचे सगळे साल काढून घेतलेले आहेत, बघू शकता. आता काय करायचंय, आपल्याला मधला गाभा काढून घ्यायचाय. सुरीच्या साहाय्यानेच हा मधला गाभा आपण क्लीन करून घ्यायचाय. रेसिपी तशी अगदी खूप सोपी आहे, पण त्याला 2 दिवस लागतात. 2 दिवसाची प्रोसेस आहे ही, त्यामुळे थोडे पेशन्स ठेवून ही रेसिपी बनवावी लागते. आता हे सगळं क्लीन केलं ना, त्याच्या आपण फोडी करून घ्यायच्या क्लीन केल्यानंतर, आणि या फोडी आपण चुन्याच्या पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत 10-12 तासासाठी, म्हणजेच मी रात्रभर भिजत ठेवते आता यांना. आणि लक्षात घ्या, फोडी करताना अशा मोठ्या साईजच्या करा. हे बघा, या मोठ्या अशा पद्धतीने मोठ्या साईजच्या करून घ्यायच्या. बघू शकता मी कशा केल्यात.
कारण काय आहे की आपण जर छोट्या साईजच्या केल्या ना तर त्या शिजल्यानंतर एकदम आकसल्या जातात आणि त्याचा जो स्वीट जो पदार्थ आपण बनवणार आहोत पेठा तो खूप छोट्या साईजचा बनेल. तर हे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे, पण मी बघा ह्या साईजमध्ये म्हणजेच अगदी मीडियम साईजमध्ये असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत क्यूब्स. हे लगेचच आपण पाण्यात घालून घ्यायचे. पाण्यात टाकून घेते मी लगेच. अशा पद्धतीनेच ह्या सगळ्या चकत्या मी क्लीन करून घेते. आपण या कोहळ्याचे बारीक बारीक क्यूब्स करून घेतलेत, म्हणजेच मीडियम साईज असे क्यूब्स करून घेतलेले आहेत. आता काय करायचंय आपल्याला याच्यात चुना घालून घ्यायचाय. त्याआधी आपण हे दोन पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे, पुन्हा एकदा स्वच्छ पाणी घ्यायचं याच्यात आणि मग आपण याच्यात चुना मिक्स करणार आहोत. आपण इथे चुना घेतलेला आहे. हा जो चुना आपण पानासोबत खातो तो चुना आहे, तो आपल्याला अर्धा चमच एवढा घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हा चुना आहे तो व्यवस्थित आपल्याला पाण्यात मिक्स करून घ्यायचा आहे असा, आणि 10-12 तासासाठी आपण असं ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच मी पूर्ण रात्रभर ठेवून देणार आहे. पूर्ण रात्रभर आपण हे क्यूब चुन्याच्या पाण्यात असेच बुडवून ठेवायचे आहेत आणि सकाळी पुन्हा एकदा 3-4 पाण्यात हे क्यूब्स पाण्यातून काढून घ्यायचे, 3-4 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे क्यूब्स. चुन्याच्या पाण्यात आपण हे क्यूब्स भिजत ठेवलेले आहेत. आता हे 10-12 तासासाठी म्हणजे मी रात्रभर हे क्यूब्स भिजत ठेवणार आहे. झाकून देऊन बाजूला ठेवून द्यायचं हे टोप. रात्रभर आपण हे कोहळ्याचे काप भिजत ठेवले होते चुन्याच्या पाण्यात. नंतर ते मी सकाळी काय केलंय, स्वच्छ पाण्यात 2 वेळा धुवून घेतलंय. आता आपण पुन्हा एकदा 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे 5-6 वेळा हे काप स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून जो चुन्याचा त्यात जो अर्क असतो तो सगळा निघून जाईल. आता आपण 4 वेळा हे काप धुवून घेऊया स्वच्छ. हे काप आपण आता स्वच्छ धुवून घेतले 3-4 पाण्यात. आता इकडे मी पाणी गरम करायला ठेवलंय, छान उकळी येते आता त्याला, गरम झाले पाणी. आता हे सगळे काप काय करायचे, ते गरम पाण्यात आपण सोडून द्यायचे आणि 10 मिनिटांसाठी छान शिजून घ्यायचे हे काप.
10 मिनिटानंतर आपण हे कोहळ्याचे क्यूब्स गरम पाण्यातून बाहेर काढून घेतलेले आहेत. बघू शकता छान असे ते शिजलेत. आता काय करायचंय, जवळजवळ एक ग्लासभर एवढं पाणी घ्यायचंय पातेल्यात. इथे आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. मी इथे 300 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. आपले हे कोहळ्याचे क्यूब्स होते ना, ते जवळजवळ 1 किलो एवढे भरले होते. 1 किलोच्या प्रमाणासाठी मी इथे 300 ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. आता ही साखर थोडी अशी विरघळून द्यायची आहे आणि लगेचच आपण हे क्यूब्स आहेत ते ह्या पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हा पेठा जास्त दिवस टिकवायचा असेल तर पाणी न टाकता डिरेक्ट तुम्ही साखरेवर हे क्यूब्स टाका आणि त्यातच शिजवून घ्या. असं अल्टीपलटी करायचं आहे, असं अल्टीपलटी करायचं आहे व्यवस्थित. बघू शकता ह्याला उकळी आली की छान सगळा पाक या क्यूब्समध्ये मुरला जाईल. आणि मग नंतर आपण ह्याच्यात केवडा जल घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रोज इसेन्स घालू शकता, केवडा इसेन्स घालू शकता, तेही नसेल तर तुम्ही वेलची पूडही घालू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला जर हे कोहळ्याचे क्यूब्स रंगीत बनवायचे असेल, म्हणजे रंगीत पेठा बनवायचा असेल तर तुम्ही फूड कलरही यूज करू शकता. जवळजवळ 25 मिनिटांसाठी आपण हे क्यूब्स साखरेच्या पाण्यात शिजू द्यायचे आहेत. 25 मिनिटांनंतर बघूयात हे कसे शिजलेत. 25 मिनिटं झालेली आहेत. आपण हे कोहळ्याचे क्यूब्स शिजत ठेवले होते आणि पाक देखील असा एकतरी होत आलाय, म्हणजे घट्ट होत आलाय. आता या स्टेजला काय करायचंय, गॅस बंद करून घ्यायचंय. या 20 मिनिटाच्या प्रोसेसमध्ये, 25 मिनिटाच्या प्रोसेसमध्ये मी हे क्यूब्स अधून मधून असे अल्टीपलटी करत होते, जेणेकरून साखरेचा पाक सगळीकडे एक समान लागला जाईल आणि एक समान शिजला जाईल साखरेच्या पाकात. आता गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते आणि आता आपण केवडा इसेन्स घालणार आहोत. तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही वेलची पूड घाला, केवडा इसेन्स किंवा गुलाबजल घालू शकता, गुलाब इसेन्स वगैरे असेल ते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हे क्यूब्स आपण साखरेच्या पाकात असेच ठेवून द्यायचे आहेत 5-6 तासासाठी आणि नंतर आपण चाळणीमध्ये ते मोकळे करणार आहोत.
सध्या तरी असं पाकातच ठेवून द्यायचे. इथे आपला आग्रा स्टाईल पेठा तयार झालेला आहे. पेठा बनवायला अगदी सोपा आहे तसा, पण बनवायला थोडा वेळ जास्त जातो एवढंच आहे. काल आपण क्यूब्स जरा मोठ्या आकारात कापल्या होत्या, तर त्या शिजून 2 वेळा शिजवल्या जातात पाकात वगैरे, तेव्हा त्या अशा ना सुकुडल्या जातात. मी आज सर्वात आधी तुम्हाला सांगितलंही, त्यामुळे जरा मोठ्या आकाराचे क्यूब्स कापा. बघू शकता आपणही जरा मोठ्या आकाराचेच कापले होते, तरीही ते सुकडून अशा स्मॉल साईज बनल्यात. मी काही क्यूब्स अशाही कापल्या होत्या, दांडी टाईप अशा, बघू शकता. याही खूप सुंदर दिसतात. जर यात आपण कलर टाकला असता तर अजूनही खूप छान वाटले असत्या. थोडी टेस्ट करून बघूया. परफेक्ट. अगदी आग्र्याला मिळतो ना, म्हणजे आमच्याकडे एकदा आणला होता आग्र्यावरून, माझे हस्बंड गेले होते, त्याने ते गोल आकाराचा आणला होता. आपण हव्या त्या आकारात बनवू शकतो. सेम तशीच टेस्ट येते, मस्त क्रंच आहे, खाण्यामध्ये मस्तच लागते. तुम्ही ही माझी रेसिपी बघून हा कोहळ्याचा पेठा नक्की ट्राय करा घरी, खूप सुंदर बनलाय. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.